नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण दोडक्याचा रायता आणि त्याच्या सालीची कुरकुरीत चटणी कशी करायची ते पाहू. या दोडक्यास शिराळे पण म्हणतात, तर हिंदीत तुरई, तर इंग्रजीमध्ये रिज गोर्ड म्हणतात. दोडक्याची भाजी नेहमीच केली जाते, पण त्याचा रायता आणि सालीची चटणी अप्रतिम होते. दोडका स्वच्छ धुवून त्याचे पुढचा मागचा देठ काढायचा. दोडका कडू आहे की नाही हे टेस्ट करून बघायचा. कधी कधी दोडका कडूसुद्धा असतो. आता या दोडक्याचे चार पाच भाग करून घ्यायचे आणि पिलरने त्याची साल काढून घ्यायची. फ्रेंड्स, दोडक्यामध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी तसेच कॅल्शियम, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते. दोडक्याच्या सेवनाने हिमोग्लोबिन वाढते, पोट साफ होऊन पोटाच्या तक्रारी कमी होतात. दोडक्याच्या सेवनाने हाडे मजबूत होतात, शिवाय ब्लड शुगर, वजन नियंत्रणात राहते. दोडक्यात लोह, मॅग्नेशियम, फायबर यासारखे अनेक घटक दोडक्यामध्ये नैसर्गिकरित्या असतात. म्हणून अशा भाज्या आठवड्यातून एकदा तरी खाल्ल्याच पाहिजे. दोडक्याच्या साली काढून झाल्या आहेत आणि या दोडक्याच्या छोटे छोटे काप करून घ्यायचे. या दोडक्याच्या साली चटणी आणि या दोडक्याच्या चिरलेल्या फोडीचे भरीत किंवा रायता चवीला अप्रतिम होतो. फ्रेंड्स, या दोन्ही रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. दोडक्याची साली काढून झाल्यात आणि दोडकाही चिरून झालेला आहे. आता एका कढईमध्ये चिरलेला दोडका काढून घ्यायचा आणि त्या दोडक्यात बुडेल इतकं पाणी घालायचं. आता हा दोडका दहा पंधरा मिनटं झाकून शिजवून घ्यायचा. दोडका शिजलाय की नाही हे चमच्याने दाबून बघून घ्यायचा. आता हा दोडका छान शिजला आहे. गॅस बंद करून या दोडक्यातून पाणी काढून घ्यायचं. आता हा दोडका एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आणि हा दोडका गरम असतानाच स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचा. फ्रेंड्स, नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. दोडका स्मॅश करून झाला आहे. आता कढईत एक टेबलस्पून तेल गरम करून त्यात मोहरी घालून ती तडतडल्यावर त्यात दोन हिरव्या मिरचीचे तुकडे घालून तळून घ्यायचे. पाव टीस्पून हिंग घालायचा आणि ही तयार फोडणी दोडक्यावर घालायची.
एक चमचाभर मेथकूट घालायचं. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. आता एक टीस्पून साखर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि एक वाटी साईचे दही घालायचं. जेवढं दही घालू तेवढा रायता छानच लागतो. दही घातल्यावर हा रायता छान मिक्स करून घ्यायचा. आता हे मिक्स केलेल्या रायत्यात एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. छान मिक्स करून घ्यायचं सगळं. आता हा रायता एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. त्यावर वरून दही घालायचं, तयार केलेली फोडणी घालायची आणि कोथिंबीर घालायची. हा रायता खिचडी, मसाले भात तसेच रोजच्या जेवणात जेवताना चटणी कोशिंबीरप्रमाणे हा रायता छान लागतो. दोडक्याचे भरीत तयार आहे. आता दोडक्याची कुरकुरीत चटणी कशी करायची ते पाहू. कढईत एक टेबलस्पून तेल गरम करून त्यात मोहरी, हिंग, हळद घालून मोहरी तडतडल्यावर त्यात दोन टेबलस्पून तीळ घालायचे. तीळही छान तडतडल्यावर त्यात दोडक्याचे सोललेली सालं घालायची. आता या साली पाच सात मिनटं छान परतून घ्यायच्या. साली छान परतल्यावर त्या कढईला पसरून ठेवायच्या. साली कढईत पसरल्यामुळे त्या छान लवकर कुरकुरीत होतात. आता याच वेळेस कोथिंबीरही घालायची, ती पण कुरकुरीत होते. कोथिंबीर घातल्यावर हे मिश्रण छान परतून घ्यायचं. सात ते आठ मिनिटांनंतर हे मिश्रण छान कुरकुरीत झालेलं आहे. आता यात जाडसर शेंगदाण्याचं कूट घालायचं. पुन्हा एकदा परतून घ्यायचं. आता यात एक चमचा लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा साखर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे मिश्रण छान परतून घ्यायचं. या चटणीत लाल तिखटाशिवाय कुठलेही मसाले घालायचे नाहीत, तरच ही चटणी खमंग, रुचकर आणि स्वादिष्ट लागते. ही चटणी नुसती खायलाही छान लागते. दोडक्याच्या सालीच्या कुरकुरीतपणाबरोबरच तीळ आणि शेंगदाण्याचाही कुरकुरीतपणा छान लागतो. ही चटणी भात असो, पोळी असो किंवा कशाबरोबरही छान लागते. ह्या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्हाला या दोन्ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.